कुर्डू जिल्हा परिषदेची निवडणूकीत मोहिते गटाकडून बाळासाहेब ढेकणे तर शिंदे गटाकडून कोण? शिंदे विरुद्ध मोहिते पाटील गट अशी लढत जिल्ह्यात गाजणार. जयंत पाटील, भारतनाना पाटील, अण्णा ढाणे व जनशक्ती संघटनेचे अतुल खुपसे यांच्या भूमिकेकडे लक्ष. माढा तालुक्यात एकूण 7 जिल्हा परिषद गट आहेत. कुर्डू जिल्हा परिषद गट हा सर्वात प्रतिष्ठेचा गट मानला जातो. या जिल्हा परिषद गटामध्ये माजी आमदार बबनराव शिंदे आणि माजी आमदार संजय मामा शिंदे या गटाचे वर्चस्व आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये अकोले खुर्द व कुर्डू असे दोन पंचायत समितीचे गण आहेत. अकोले खुर्द पंचायत समिती गणातून स्वर्गीय गजानन बनसोडे व कुर्डू पंचायत समिती गणातून शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे नामदेव हांडे, भारत कापरे यांचा अपवाद वगळता या अकोले खुर्द व कुर्डू या दोन पंचायत समिती गणातून व कुर्डू जिल्हा परिषद गटामध्ये आजपर्यंत आमदार बबनराव शिंदे गटाचा झेंडा फडकला आहे. या जिल्हा परिषद गटातून कन्हेरगाव, दहिवली, उपळवाटे, निमगावटे, उजनीटे, शिराळटे, सुर्ली, अकोले खुर्द, फूट जवळगाव, बादलेवाडी, शेडशिंगे, चौभे पिंपरी, भोगेवाडी, ढवळस, जाखले, पिंपळखुंटे, अंबाड व कुर्डू या गावांचा समावेश आहे. या कुर्डू जिल्हा परिषद गटातून माजी सभापती विक्रमसिंह शिंदे, सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील, जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब ढाणे, मोहिते पाटील गटाची लेबर फेडरेशनचे माजी चेअरमन भारतनाना पाटील, माजी पंचायत समिती सदस्य धनराज दादा शिंदे, मोहिते पाटील गटाचे अखिल भारतीय सरपंच परिषदेचे राज्य कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब ढेकणे, अकोले खुर्द येथील विठ्ठलराव शिंदे, सहकारी साखर कारखान्याचे संचालक स्वर्गीय बबनबापू पाटील यांचे चिरंजीव परंतु नुकतेच मोहिते पाटील गटात गेलेले आकाश भैया पाटील, काँग्रेस आय पिंपळखुंटेचे विजयसिंह पाटील, कुर्डूचे कल्याण सुधाकर पाटील, चौभे पिंपरीचे माजी सरपंच विक्रम उरमोडे हे इच्छुक आहेत. या कुर्डू जिल्हा परिषद गटाकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. या कुर्डू जिल्हा परिषद गटामध्ये मोहिते पाटील विरुद्ध शिंदे या दोन घराण्यामधील कार्यकर्त्यांमध्येच लढत होणार आहे. कुर्डू पंचायत समितीमध्ये सभापती पदासाठी नेमका कोण उमेदवार टाकणार याकडेही माढा तालुक्याचे लक्ष वेधले आहे. जो या ठिकाणावरून निवडून येतो तो सभापती पदाचा दावेदार होतो, कारण या अगोदर बेंबळे जिल्हा परिषद गटाचा तिढा सोडवण्यासाठी कारखान्याचे माजी संचालक बाळासाहेब ढवळे यांची कन्या यशोदा ढवळे जिल्हा परिषद जागा बेंबळे गटातून इच्छुक असल्याने सोडण्यास तयार नव्हती. परंतु माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी व स्वर्गीय बबनबापू पाटील यांनी बाळासाहेब ढवळे यांना शब्द दिला की तुमची मुलगी यशोदाताई ढवळे यांना आम्ही निवडून आणतो, देखील आमचा उमेदवार तुम्ही निवडून आणा, तुमच्या मुलीला आम्ही सभापती करतो. या शब्दावरून बेंबळे गटाचे उमेदवारी माघारी घेऊन यशोदाताईला अकोले पंचायत समिती गटातून उभा करून निवडून आणण्यास स्वर्गीय बबनबापू यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि यशोदाताई ढवळे यांना सभापती केले हे मात्र तितकेच खरे असले तरी आज आमदार बबनराव शिंदे व रणजितभैया शिंदे यांच्या शब्दाला मान दिला होता, त्याचेच उपकार स्वर्गीय बबनबापू पाटील यांचे यावेळेस फेडण्यासाठी त्यांचे चिरंजीव संभाजी गोटू पाटील यांना उमेदवारी देण्याची दाट शक्यता नाकारता येत नसली तरी या पंचायतीमध्ये माजी सभापती संजय पाटील भीमानगरकर हे सध्या ओबीसीच्या दाखल्यावरती टेंभुर्णी जिल्हा परिषदमधून लढवण्यास इच्छुक असल्याने दुसरे उमेदवार चांदसगावचे शिवाजी पाटील हेही माघार घेण्यास तयार नसल्याने शिंदे घराण्याकडून संजय पाटील यांना पंचायत समितीला उमेदवारी देऊन कदाचित शिवाजी पाटील यांना जिल्हा परिषद उमेदवार मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. व माढा तालुक्याचे भाजपचे तालुका अध्यक्ष योगेश बाबाराजे बोबडे यांची चर्चा सध्या चालू आहे. कारण त्यांनी लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह निंबाळकर व आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित भैया शिंदे भाजप पुरस्कृत असल्याने टेंभुर्णी भागातून भाजपचे जोरदार काम केले होते व सध्या टेंभुर्णी ग्रामपंचायत ताब्यात आहे. परंतु टेंभुर्णी जिल्हा परिषदचा उमेदवार रणजित भैया शिंदे जिल्हा परिषदेला व तालुका पंचायतला जो उमेदवार देईल तो निवडून आणण्याची बोबडे गटात ताकद असल्यामुळे यावेळेस माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर व पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे निकटवर्ती मानले जात असलेले बाबाराजे बोबडे यांना उमेदवारी रणजित भैया शिंदे यांच्याकडून वर्षाच्या शब्दासाठी ऐनवेळेस मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी चर्चा सध्या सगळीकडे चालू आहे. कुर्डू पंचायत समितीसाठी प्रसिद्धी जयंत पाटील, अमृता संदीप पाटील, रसिका वसंत जगताप, वर्षा अमोल गायकवाड, आशा सुहास टोणपे, सोनल संजीवकुमार गुळमे, भाग्यलक्ष्मी पवनराजे पाटील, दीपाली कल्याण पाटील. तर अकोले खुर्द या पंचायत समिती गटातून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संभाजी उर्फ गोटू पाटील, शेडशिंगेचे बाबुराव क्षीरसागर, फुटजवळगावचे माजी सरपंच गणेश हांडे व कनेरगावचे माजी उपसरपंच धनंजय मोरे. गेल्या पंचवार्षिकला बबनदादा शिंदे गटाच्या विरोधात शिवसेनेकडून धनुष्यबाणावरती अकोले पंचायत समिती लढवलेले यावर्षी शिंदे गटाकडून विनोद पाटील हेही इच्छुक आहेत. या जिल्हा परिषद गटातून अखिल भारतीय सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील कुर्डू, जनशक्ती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अतुल खुपसे पाटील यांची भूमिका सर्वात महत्त्वाची आहे. सध्या जिल्हा परिषद गटासाठी माढा पंचायत समितीचे माजी सभापती विक्रमसिंह शिंदे व शिराळटेचे माजी सरपंच बाळासाहेब ढेकणे हे दोनच नेते सध्या जिल्हा परिषद गटातील सर्व गावामध्ये जाऊन चाचपणी करत आहेत. या दोन्ही संभाव्य उमेदवारांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. विशेष म्हणजे या गटातून जो उमेदवार निवडून येतो तो भविष्यात माढा तालुक्याचा आमदार होतो, पंचायत समितीचा सभापती होतो. हे आजपर्यंतचे वैशिष्ट्य आहे. स्वर्गीय विठ्ठलराव शिंदे, माजी आमदार बबनराव शिंदे, माजी आमदार संजयमामा शिंदे, जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे, विक्रमसिंह शिंदे हे नेते मंडळी या गटातूनच निवडून आलेले आहेत. त्यानंतरच त्यांना तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काम करण्याची संधी मिळाली आहे. हा या गटाचा इतिहास आहे. तीन वेळचा अपवाद वगळता या कुर्डू जिल्हा परिषद गटातून व अकोले खुर्द पंचायत समिती गणातून माजी आमदार बबनराव शिंदे व माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्या गटाचाच उमेदवार निवडून आलेला असला तरी या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शिंदे गटाकडून शिंदे घराण्याचा पण उमेदवार हे अजून स्पष्ट झाले नसले तरी नेमके या गटाची कोण कोंडी फोडणार याकडे तालुक्याचे लक्ष वेधले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.